हो नमस्कार सर हा नमस्कार बोला सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच चा, पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे म्हणजे काही भागात अति मुसळधार पाऊस तर चांगला बरसत आहे पाऊस तर सर आता बरेच शेतकरी मित्र मला कॉमेंट करत होते पुढील अंदाज काय राहणार मी आधीच सांगितलं होतं ना सगळ्यांचं पीक चांगलं येणार आहे पाऊस कोणाला सोडणार नाही सगळीकडे पाऊस पडणार आहे सगळीकडे सुरू झाला हो हो बरोबर आहे जिथं आतापर्यंत महिनाभर पाऊस नव्हता पडला तिथं देखील पडला श्रीरामपूर कोपरगाव शिर्डी शिर्डीला तर रात्री मुसळ लागवला आम्ही तिकडेच होतो हो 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 आणि आता सगळ्या मराठवाड्यात देखील सगळीकडे पाऊस सुरू आहे हा तर आता शेतकऱ्याला सांगा की आणखीन हे पाऊस अकरा तारखेपर्यंत आहे अकरा तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे हो का आज आज संपूर्ण आपला मराठवाडा घेऊन चला उद्या इकडे दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल इकडे विदर्भाकडे असं करत करत अकरा तारखेपर्यंत दररोज पाऊस पडणार आहे तर सर अकरा तारखेपर्यंत समजा कोणकोणते जिल्हे येणार तर वाईज तुम्ही शेतकऱ्यांना एक माहिती द्यावी सर आता अकरा तारखेपर्यंत सांगायचं तर मग सगळीकडत म्हणजे ना पूर्व इदर मग पश्चिमे अकरा जिल्ह्यामध्ये सगळीकडत पडून जाणार आहे चार दिवसात त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळीकडत पडणार आहे म्हणजे त्याच्यात आहिल्यानगर मधले सुटले होते ना राहता शिर्डी कोपरगाव नेवासा त्याच्यानंतर इकडे श्रीरामपूर हे जिले संगमने हे तालुके सुटले होते ना पडणार आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर इकडं सोलापूर सोलापूर जिल्हा इकडे सांगली सातारा दोन तिकडे कमी होतात कराष्टी शिरूर त्या भागात कमी होतात पुन्हा त्या तिकडं रोहिलागड तिकडं एक दुष्काळ पट्टा तिथे कमी होता तिथे देखील पडणार आहे सगळीकडे सांगायचं झालं तर हा पाऊस सगळीकडेच पडणार आहे त्याच्यानंतर सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार साक्री नाशिक येवला या भागात जरा काही भागात कमी होता त्या भागात चार दिवसामध्ये पडून जाणार आहे पण शेतकऱ्याला एक आनंद आणखीन एक आता सांगा पुढचा अंदाज सांगू पाऊस समजा हो हो। अकरा तारखेचा समोरचा अंदाज चौदा तारखेपासून त्या अठराच्या दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे मुसळधार त्यामध्ये नाले वाहणार आहे तर कोणाच्या पाईपलाईन तर काढून घ्या स्प्रिंकलर लोकांनी पाणी द्यायला काढली होती ते पेपर गोळा करून ठेवा कारण की ना त्याच्यात जोरात पाऊस पडणार आहे ते राज्यभर पडणार आहे चौदा ते अठरा पर्यंत येते चौदा ते अठरा आणि त्याच्यानंतर ते गेल्याच्या नंतर पुन्हा पाऊस कधी येणार आहे आपला पंचवीस सव्वीस सात साठ्या एकोणतीच्या दरम्यान शेवटचा आठवडा हो शेवटचा आठवडा तर एवढा समजा का भयानक पाऊस पडणार आहे समजा हे आपला पाच ते वीस हो, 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 हो नाही चौदा ते अठरा चौदा ते अठरा समजा धरणाची समजा सबन आता साठे पूर्ण होणार समजा तुम्हाला तर माहितच आहे की तुम्ही मागील अंदाज गायकवाडी बद्दल सांगितलं परत पाणी सोडावं लागणार आहे हो का आणि सर आता बरेच शेतकऱ्यांचं असं सुद्धा म्हणणं होतं की जे बाकी धरणाची काय कंडिशन आहेत ते तुम्ही सांगावी उर्वरित जे धरण आहे त्याच्या साठ्यामध्ये पाणी येणार आहे हो का हो सर ते कोण कोणते धरणं राहणार समजा तुम्ही शेतकऱ्यांना आता कसं तुम्हाला माहीतच आहे की तुम्ही जे धरणाविषयी सांगता ते शंभर टक्के खरंच होते हो तर ते बाकीचे जे धरण आहेत समजा त्याची कंडिशन काय राहणार बाकीच्या धरणाची सगळीकडे म्हणजे आता ते येलदरी धरण हो हो उद्या चौदा ते अठरा ते पाऊस पडणार ते विदर्भाचे पडणार आहे त्याच्यामध्ये कॅचमॅट एरियामध्ये त्याच्यामध्ये येलदर धरण देखील भरणार आहे सिद्धेश्वर धरण त्याचा कॅचमॅट एरिया विदर्भातला आहे म्हणजे तिकडे पाऊस पडला की सिद्धेश्वर धरण भरते ते देखील हे होणार आहे आमचा दुधना दुधना परभणी जिल्ह्यातलं आमचं सेलू तालुक्यातलं त्याचा कॅचमेंट एरिया जालना जालना आहे तर जालन्याकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये त्या धरणात देखील जवळपास ते ऐंशीच्या जवळपास जाईल ऐंशी पर्यंत त्याच्यानंतर मादळ गावचं आहे माझ्या गावच्या पाऊस पाहिजे बीड जिल्ह्यात देखील पडणार त्याच्यामुळे माझ्यात पाणी येणार पुन्हा काय असतंय ते धरणं आहेत ना असतं म्हणजे आचारसंहिता लावलेली असते म्हणजे ऐंशी टक्के झाल्याच्या नंतर तुम्हाला खाल्ल्याचा करार ठरलेला असतो की त्याला पाणी सोडावं लागतं म्हणून करार ठरलेला असत माझे गावच्या येणार देखील पाणी येणार आहे त्या बीड जिल्ह्यातल्या ऊस शेतकऱ्यासाठी ती आनंदाची बातमी त्याच्या बरेच जे छोटे छोटे तळे आहेत बघा हो लहान सहान आहेत ना विदर्भात आहेत आपल्या इकडे धाराशिवकड आहेत सोलापूर जिल्ह्यात आहेत ते, ते सगळे आता ना ह्या ऑगस्ट मध्ये सगळे कव्हर होऊन जाते सगळे ऑगस्ट शेवटपर्यंत ऑगस्ट महिन्यात समजा हो आणि इकडं नंदुरबार धुळेकर तिकडे देखील काही माझ्या भागामध्ये आणखीन पाणी साचलेला असा पाऊस नाही शिर्डी राहता कोपरगाव त्या भागात देखील काय काय भागात आणखीन नाही पाऊस तिथं देखील हे ऑगस्ट पर्यंत सगळ्यांना पाऊस पडून जाईल आणि त्यांच्या देखील विहिरीला पाणी येणार आहे आणि आमच्या हिरी एकदम फुल झालं म्हणजे आताच मध्ये ऑगस्ट दरवर्षी कसं असतं मध्ये विहिरीला पाणी येतंय आहे आमच्या सगळ्यात समजा जवळपास हे पाऊस आणखीन माझं तर म्हणजे आणखीन अडीच महिने पाऊस आहे तसं मी म्हणलो ना तुम्हाला सांगतो ना आणखी शेतकऱ्यांना ही रेकॉर्डिंग कायम ठेवा म्हणा ऑगस्ट मध्ये दोन मोठा पाऊस तुम्हाला म्हणलं तीस हजार गावामध्ये पाऊस पडणार चौदा ते अठरा दिवसापासून सांगतो किती चौदा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट तीस पस्तीस हजार मध्ये पाऊस पडत बरोबर त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस अठराशे एकोणतीस ते एक मोठा पाऊस पडणार सप्टेंबर मध्ये ना एक मोठा पाऊस पडेल आणि त्याच्यानंतर शेवटच्या आठवड्यात तिकडे येईल आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात पाऊस येईल आणि जे नंतर मग थोडं अर्ध्या भागातच पडेल ऑक्टोबरच्या म्हणजे फक्त ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यात पाऊस आहे नंतर पुन्हा हे देणार आहे मग निघून जाणार आहे हो का आणखीन एक सांगा आता यापुढे आपल्याला पुढे तांद द्यायचाच होता बरोबर आहे आता पाऊस निघून कधी जाणार आहे हे कधी कोणाला विचारत जाऊ नका म्हणजे कोणी म्हणतं आता निघून चालला राजस्थान मधून निघाला आणि इथून निघाला आणि तिथून निघाला बरोबर राजस्थान मधून तर कोणाला माहित आहे हॅलो पण काय म्हणा सप्टेंबरचा शेवटचा आठवडा आणि ऑक्टोबरचा पहिला म्हणजे वीस सप्टेंबर दहा ऑक्टोबरच्या दरम्यान धुई येते बघा धुई बरोबर कोणी म्हणतात धुकं म्हणतात कोणी धुळे म्हणते विदर्भात धुळे म्हणते आमच्या परभणीकडे धुई म्हणतात काही जण धुके म्हणतात दोन्ही टीव्ही एकच आहे तर काय होतं वीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबरच्या दरम्यान धुई धुके धुळे आली आणि आपल्या सोयाबीन झाडा अशी जाळच जाळ दिसू लागले पहिल्याच्या खोरीमध्ये जाळे दिसू लागले की आपण म्हणायचं आता कम्प्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जाणार आहे विश्रांती घेणार आहे हो का हो समजा एक गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे हा यापुढे पाऊस कधी निघून जाणार आहे कोणाला विचारायचं नाही सगळे सोपं कारण आता तुम्ही वाटलं काय करू हे ना ज्यावेळेस ते होईल का त्यावेळेस तुम्हाला एक रील टाकल म्हणजे रिलद्वारे अंदाज देईल आणि तुम्हाला देखील सांगाल आणि त्याच्यानंतर आणखीन एक काय करा परत एक सांगा आणि सोयाबीन पेरायची हो आपला हरबर आणि गहू कधी पेरायचा कोणाला विचारू नका मला सुद्धा विचारू नका एक सोपं कारण सांगून निसर्ग सांगते बरोबर काय करायचं दहा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर समजा तीस ऑक्टोबर पर्यंत त्या वीस दिवसामध्ये दहा ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरच्या दरम्यान बर दहा नोव्हेंबर धरू हो आपल्या घरी खोबऱ्याचं तेल असतं हो हो बरोबर खोबऱ्याचं तेल स्टीलच्या वाटीत ठेवायचं ज्या दिवशी खोबरायचं तेल घट्ट झालं आपण म्हणायचं हरभर पेरायला काय हरकत नाही आणि गहू फेरायला हरकत नाही हो का हा सगळ्या लक्षात समजा तर सर आता हे तुम्ही जे पाऊस सांगितलेला आहे समजा आज आठ तारखेपासून ते अकरा तारखेपर्यंत मग मंगळ हो अकरा तारखेपर्यंत हो पण अकरा तारखेला समजा तुम्ही जे विश्रांती सांगितलेली आहे विश्रांती घेणार का म्हणजे तशी नाही घेणार समजा कसं असतं माहितीये का म्हणजे एकदम पाऊस चालू असतं थोडं थांबतंय हो मला सांगतो आपण काम केल्याच्या नंतर आपण शेवटी संध्याकाळी विश्रांती घेतो ना हो हो बरोबर आहे तसंच शेवटी निसर्ग आहे ते, ते सुद्धा काय करते एक दोन दिवस विश्रांती घेते परत परत पुन्हा पुन्हा कामाला बरोबर आहे ओके ओके धन्यवाद सर तुम्ही शेतकऱ्यांनी मध्ये म्हणजे आता मी सेलून आपला म्हणता चाललो इतका जोरात पाऊस सुरू झालाय की खूपच हो ना बरोबर आहे ना सकाळपासूनच आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये तर तुफान पाऊस सुरू येत आहे बघा हो आवाज येत आहे हा बरोबर आहे आवाज येत आहे धन्यवाद सर शेतकऱ्याला आपण काय सांगितलं आठ तारखेपर्यंत तुम्ही काम आटकून घ्या किती हो। सांगायचं हो आता स्पीड वाटली बघा पावसाची हो हो आवाज येत आहे सर बरोबर आहे आवाज येत आहे हो हो आता आणखीन फास्ट स्पीड वाढली बघा हो चालतंय Nah, oh sangat ceria lah. Oh ho, sama